ब्रह्मोस मिसाईलची ताकद काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर पाकिस्तानला जाऊन विचारा या मिसाईलची ताकद नेमकी काय आहे. हे शब्द आहेत योगी आदित्यनाथ यांचे. लखनौमध्ये ते बोलत होते. BrahMos supersonic cruise missile next generation युनिटच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. पाकिस्तानला धडकी भरवणारं ब्रह्मोस हे मिसाईल नेमकं काय आहे, या मिसाईलची ताकद नेमकी काय आहे, पाकिस्तानला किंवा कुठल्याही शत्रूसाठी हे इतकं भीतीदायक का आहे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. भारत आणि पाकिस्तान यांच्यात सुरू असलेल्या तणावाच्या परिस्थितीमध्ये पाकिस्तानमध्ये संसदेच्या विशेष अधिवेशनात ब्रह्मोस या मिसाईलची भीती दिसली होती. या मिसाईलबाबत तेव्हा चर्चा झाली होती. भारताच्या ब्रह्मोस मिसाईलचा सामना कसा करणार असा सवाल पाकिस्तानच्या खासदारांनी तेव्हा संसदेमध्ये उपस्थित केला होता. ब्रह्मोस हे मिसाईल पाकिस्तानसाठी किंवा कोणत्याही शत्रूसाठी इतकं धोकादायक का आहे ते जाणून घेऊ. ब्रह्मोस हे भारताचं सगळ्यात वेगवान आणि शत्रूसाठी अतिशय धोकादायक असं क्षेपणास्त्र आहे, जे फक्त 3 मिनिटातच कोणत्याही शत्रूचा नाश करू शकतं. हे एक सुपरसॉनिक क्रूज मिसाईल आहे. शत्रू कुठेही लपला असला तरी ब्रह्मोसपासून तो वाचू शकत नाही. भारत आणि रशियाची संयुक्त निर्मिती म्हणजे ब्रह्मोस हे क्षेपणास्त्र आहे. भारताच्या संरक्षण संशोधन आणि विकास संघटना म्हणजेच DRDO आणि रशियाच्या NPO मॅशिनोस्ट्रोयेनिया या दोघांनी मिळून या क्षेपणास्त्राची निर्मिती केली आहे. भारताची ब्रह्मपुत्रा आणि रशियाची मोस्कवा या दोन नद्यांच्या नावावरून या ब्रह्मोस क्षेपणास्त्राचं नाव ठेवण्यात आलंय. भारतीय लष्कर, नौदल, वायुदल हे क्षेपणास्त्र कोणत्याही या तिन्ही दलांमध्ये कुठेही वापरता येऊ शकतं. ध्वनीच्या वेगाच्या 3 पट अशी या क्षेपणास्त्राची गती आहे. जमीन असेल, पाणबुडी असेल, जहाज असेल किंवा लढाऊ विमान असेल, कुठूनही हे क्षेपणास्त्र डागता येतं. याच्या जलद गतीमुळे शत्रूला प्रतिसाद देण्याची किंवा प्रतिहल्ला करण्याची संधीच मिळत नाही. मॅक 3च्या वेगाने उडणारं हे क्षेपणास्त्र आहे. जगातील सर्वात वेगवान क्षेपणास्त्रांच्या यादीमध्ये हे क्षेपणास्त्र आहे. याचा वेग प्रति तास 3700 किलोमीटर असून पाकच्या किनारपट्टीचा संपूर्ण भाग उद्ध्वस्त करण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. 11 तारखेला उत्तर प्रदेशच्या लखनौमध्ये supersonic cruise missile BrahMos next generation या उत्पादन युनिटचं उद्घाटन पार पडलं. लखनौमध्ये सुरू झालेल्या एरोस्पेस इंटिग्रेशन अँड टेस्टिंग फॅसिलिटीमधून 80 ते 100 ब्रह्मोस क्षेपणास्त्र दरवर्षी तयार केले जाणार आहेत. 300 कोटी रुपये खर्च करून हे उत्पादन युनिट बांधण्यात आलेलं आहे. सुखसोयीसारखं लढाऊ विमान जे आतापर्यंत फक्त एक ब्रह्मोस क्षेपणास्त्र वाहून नेऊ शकत होतं, पण आता एकाच वेळी 3 नेक्स्ट जनरेशन क्षेपणास्त्र वाहून नेण्याची क्षमता असणार आहे. सध्याच्या ब्रह्मोस क्षेपणास्त्राचं वजन 2900 किलोग्रॅम आहे. तर आत्ताचं जे लखनौमध्ये ज्या नेक्स्ट जनरेशन क्षेपणास्त्राचं उद्घाटन झालं ते ब्रह्मोस क्षेपणास्त्र हे 1290 किलोग्रॅम वजनाचं आहे. 2.8 मॅकच्या कमाल वेगानं हे क्षेपणास्त्र धावणार आहे. या क्षेपणास्त्राची निर्मिती लवकरच लखनौमध्ये बांधण्यात आलेल्या उत्पादन युनिटमध्ये करण्यात येणार आहे. त्यामुळे एकूणच भारतासाठी एक आनंदाची बाब आहे. ब्रह्मोस हे क्षेपणास्त्र 2005 पासून आपल्याकडे वापरलं जात आहे, पण आता लखनौमध्ये याचं जे युनिट तयार होत आहे तिथे दरवर्षी 80 ते 100 नेक्स्ट जनरेशन ब्रह्मोस क्षेपणास्त्र, ब्रह्मोस मिसाईल हे तयार होणार आहेत. पाकिस्तानच्या संसदेमध्ये या ब्रह्मोस क्षेपणास्त्राची भीती दिसली होती. त्याच्यामुळे कुठलंही युद्ध असो, शत्रू कितीही ताकदवान असो, तरी हे ब्रह्मोस क्षेपणास्त्र त्या शत्रूचा नाश करू शकतं. तुम्हाला या ब्रह्मोस क्षेपणास्त्राविषयी काय वाटतं, तुमचं यावर काय मत आहे, हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.